हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. आज डेली व्लॉग शूट करते, बघते कसा जमतोय का मला, तरच मी कंटिन्यू करेन. आज सोमवार आहे, ओम नमः शिवाय. आज आमच्याकडे भाजीवाला येतो खाली पी टू लेवलला. सो मी आता भाजीला जाते. जमलं तर शूट दाखवेन तुम्हाला तो कसा भाजीचं सेटअप करतो ते. आणि पुढेही मला आज खूप काही कामं आहेत. सो चला बघूया. चला. सो मी चालले आहे आता भाजीला. आमच्याकडे ही एक चांगली सोय करून ठेवली आहे की आपण जाऊ शकतो. म्हणजे आठवड्यातून दोनदा वगैरे आमच्याकडे भाजीवाला येतो. एक तर जुन्नरवरून येतो आणि एक नाशिकचा. नेमकी छत्री विसरले. व्लॉगच्या नादात छत्री विसरून गेले मी. थांबते जरा वेळ आणि मग जाते पुढे.
चाचा पाच किलो बटाटे पाच किलो भोपळा पाच किलो
इथे फळांचा स्टॉल आहे. अतिशय सुंदर फळं असतात.
अरे चाचा ऊपर करो, ऊपर करने में क्या दिक्कत है चाचा? माल दिखेगा तो बिकता है, वो अंधेरा दिखता है, इसके लिए बोला नहीं करो. एक नंबर खाने एकदम ये जबरदस्त माल.
चाचा उसको जो काट के दो चाचा, काटो आप
सो माझी भाजी घेऊन झाली आहे, भरपूर घेतली मी भाजी. आज चांगली आली, मध्ये पाऊस आलेला ना म्हणून भाजीच आली नव्हती बहुतेक. आता मी घरी जाते आणि दाखवते तुम्हाला मी काय काय घेतलं ते. सो अशी मी फळं आणि भाज्या आठवडाभराच्या घेऊन आले माझ्यासाठी. यातली एक जुडी आहे ती मला माझ्या आईला पण द्यायची आहे, तिने फोन केलेला. खूप छान भाज्या येतात आमच्याकडे. सो झाला माझा, हे एवढं पुरणारच असं नाही, पुन्हा मला जावंच लागणार. पुन्हा शनिवारी मंगळवारी येतोच आमच्याकडे भाजीवाला दुसरा, हा पण येतो परत बुधवारी. सो मी सगळं एकदम असं नाही आणून ठेवत, संपली की आपण जाऊच शकतो ना परत म्हणून. आणि हे असं प्रॉपर बिल मिळतं आपल्याला, आपण चेक करू शकतो काही त्याचं चुकून राहिलं किंवा जे जास्त आलं असेल तर. इथे मी थोडा वेळ टाइमपास म्हणून माझ्या आवडतं कार्टून बघते, शिनचॅन. मला खूप आवडतं. ॲक्च्युली मला तो मित्सीचा आणि यांचा सगळ्यांचा ऑस्ट्रेलियाचा जो भाग आहे ना, ते लोक ऑस्ट्रेलियाला जातात आणि योशिनागा मॅडम पण तिच्या हनीमूनला ऑस्ट्रेलियाला जाते, तो भाग मला अतिशय आवडतो. हॅलो सर्वांना, गुड आफ्टरनून. माझ्या Gammat In Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी माझा व्लॉग कंटिन्यू करत आहे. पुढे बघा, आता मी माझ्या जरा आईकडे जाणार आहे, तिचं काहीतरी काम आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Gammat In Life या माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. माझं चॅनल नवीन आहे, जमेल तसं मी माझ्या आवडीनुसार किंवा माझ्या कॅटेगरीनुसार ज्या मी डिस्क्राईब केल्या आहेत त्यानुसार मी व्लॉग्स बनवत असते. गणेशोत्सव अगदी उद्यावर येऊन ठेपला आहे आणि त्यासाठीच सगळ्या बाजारपेठा सजल्या आहेत. या सुंदर सुंदर माळा आहेत, कंठ्या आहेत. पुन्हा आमच्या इथे खाली गणेशाचे सगळे फोटो लावलेले आहेत, पोस्टर्स टाईप. आणि बघा फुल बाजार. पुन्हा मला काही घ्यायचं होतं मिठाईच्या शॉपमध्ये. या शॉपचे ओनर आमच्याच बिल्डिंगमध्ये राहतात, सो मी त्यांच्याकडूनच प्रिफर करते घेणं. अतिशय सुंदर चविष्ट मिठाई असते. लक्ष्मी मिठाई स्टोअर असं नाव आहे त्याचं.
इथे स्टेशनला फुल मार्केट भरलं आहे. आता मी आईकडे जाते. ओके. हे अतिशय सुंदर असं मंदिर आहे आमच्या इथे, म्हणजे माझ्या माहेरी. जातानाही लागतं, खूप प्रसन्न वाटतं. अतिशय देखणी अशी ही मूर्ती आहे गण गणेशाची. त्याचं दर्शन घेऊनच मी नेहमी पुढे जाते. तुम्ही पण या निमित्ताने दर्शन घ्या.
आता मी माझ्या आईकडे येते. आली आहे म्हणजे मी आईकडे आता.
मी आईकडे काही कामानिमित्त आले आहे. तिच्या सिलेंडरचा काहीतरी इश्यू होता, तो फिक्स केला आणि आता मला आई तिने केलेलं फ्रेश लोणचं डब्यात भरून देते. आणि अशा रीतीने आजचा हा व्लॉग मी संपवते. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.